श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. जागतिक सहकार चळवळीची प्रमुख संस्था असलेल्या आंतरराष्ट्रीय सहकार संघटनेच्या एकशे तीस वर्षांच्या इतिहासात जागतिक सहकार परिषदेचं भारतात प्रथमच आयोजन करण्यात आलं आहे. पंचवीस ते तीस नोव्हेंबरपर्यंत सुरू असलेल्या या परिषदेचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. भारतातली सहकार चळवळ, तिचं महत्त्व आणि जागतिक सहकार चळवळीमध्ये भारताची भूमिका याविषयी आजच्या वृत्तविशेषमधून आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, भारतात सहकार चळवळीचा विस्तार होत असताना जागतिक सहकार परिषद भारतात पहिल्यांदाच होत आहे. सर्वांसाठी समृद्धी निर्माण करणारा सहकार ही या परिषदेची संकल्पना असून भारत सरकारच्या सहकार से समृद्धी या दृष्टिकोनाला अनुसरून आहे. सरकार आणि सहकार यांची ताकद एकत्र करून भारताला विकसित देश बनवण्याच्या दिशेनं काम करत आहोत, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी यावेळी सांगितलं. भारतात आठ लाख सहकारी सोसायटी आहेत, म्हणजेच जगातली प्रत्येक चौथी सोसायटी भारतात आहे, असं ते म्हणाले. भारताच्या सर्वसमावेशक विकासासाठी असलेल्या वचनबद्धतेवर भर देताना प्रधानमंत्री म्हणाले,
साथियों, भारत आज सबसे तेजी से विकसित होने वाली इकोनॉमी है. हमारा मकसद हाई जीडीपी ग्रोथ के साथ साथ इसका लाभ गरीब से गरीब तक पहुंचाने का भी है. दुनिया के लिए भी ये जरूरी है कि ग्रोथ को ह्यूमन सेंट्रिक नजरिए से देखें. भारत का ये लक्ष्य रहा है कि देश में हो या फिर ग्लोबली, हमारे हर काम में ह्यूमन सेंट्रिक भाव ही प्रबल हो. ये हमने तब भी देखा जब पूरी मानवता पर कोविड का इतना बड़ा संकट आया, तब हम दुनिया की उस आबादी के साथ खड़े रहे, उन देशों के साथ खड़े रहे जिनके पास रिसोर्स नहीं थे. इनमें से अनेक देश ग्लोबल साउथ के थे, जिनके साथ भारत ने दवाएं और वैक्सीन शेयर की. तब इकोनॉमिक सेंस कहती थी कि उस स्थिति का फायदा उठाया जाए, लेकिन मानवता का भाव कहता था जी नहीं, वो रास्ता सही नहीं है, सेवा का ही मार्ग होना चाहिए. और हमने हमने मुनाफा का नहीं, मानवता का रास्ता चुना. साथियों, कोऑपरेटिव्स का महत्व सिर्फ स्ट्रक्चर से, नियमों कानूनों भर से ही नहीं है.
इनसे संस्थाएं बन सकती है, कानून, नियम, स्ट्रक्चर, संस्थाएं बन सकती है, उनका विकास और विस्तार भी शायद हो सकता है, लेकिन कोऑपरेटिव की स्पिरिट ये सबसे महत्वपूर्ण है। यही कोऑपरेटिव स्पिरिट ही इस मूवमेंट की प्राण शक्ति है। ये सहकार की संस्कृति से आती है। महात्मा गांधी कहते थे कि कोऑपरेटिव्स की सफलता उनकी संख्या से नहीं, उनके सदस्यों के नैतिक विकास से होती है। जब नैतिकता होगी तो मानवता के हित में ही सही फैसले होंगे।
श्रोते हो, एकविसाव्या शतकात जागतिक सहकार चळवळीची दिशा ठरवण्यासाठी तसंच सहकारासाठी सुलभ आणि पारदर्शक वित्तपुरवठा सुनिश्चित करण्यासाठी सहयोगी आर्थिक मॉडेलचा विचार करावा लागेल, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. जगभरातल्या सहकारी संस्थांना वित्तपुरवठा करू शकतील अशा जागतिक वित्तीय संस्था निर्माण करण्याची गरजही प्रधानमंत्र्यांनी अधोरेखित केली.
साथियों, इक्कीसवीं सदी में अब समय है कि हम सभी मिलकर अब ग्लोबल कोऑपरेटिव मूवमेंट की दिशा तय करें। हमें एक ऐसे कोलैबोरेटिव फाइनेंशियल मॉडल के बारे में सोचना होगा जो कोऑपरेटिव की फाइनेंसिंग को आसान बनाए और ट्रांसपेरेंट बनाए। छोटे और आर्थिक रूप से कमजोर कोऑपरेटिव्स को आगे बढ़ाने के लिए फाइनेंशियल रिसोर्सेज की पूलिंग बहुत जरूरी है। ऐसे शेयर्ड फाइनेंशियल प्लेटफॉर्म्स बड़े प्रोजेक्ट्स की फंडिंग और कोऑपरेटिव्स को लोन देने का माध्यम बन सकते हैं। हमारे कोऑपरेटिव्स भी प्रोक्योरमेंट, प्रोडक्शन और डिस्ट्रीब्यूशन में भागीदारी करके सप्लाई चेन को बेहतर कर सकते हैं। साथियों, आज एक और विषय पर मंथन की आवश्यकता है। क्या ग्लोबली हम ऐसे बड़े फाइनेंशियल इंस्टीट्यूशंस बना सकते हैं जो पूरी दुनिया में कोऑपरेटिव्स को फाइनेंस कर सके? आई सी ए अपनी जगह पर अपना रोल बखूबी निभा रहा है, लेकिन भविष्य में इससे भी आगे बढ़ना जरूरी है। दुनिया में इस वक्त के हालात कोऑपरेटिव मूवमेंट के लिए एक बड़ा अवसर हो सकते हैं. कोऑपरेटिव्स को हमें दुनिया में इंटीग्रिटी और म्यूचुअल रिस्पेक्ट का फ्लैग बैरियर भी बनाना होगा. इसके लिए हमें अपनी पॉलिसीज को इनोवेट करना होगा और स्ट्रेटेजाइज करना होगा. कोऑपरेटिव्स को क्लाइमेट रेजिलिएंट बनाने के लिए उन्हें सर्कुलर इकोनॉमी से जोड़ा जाना चाहिए. कोऑपरेटिव्स में स्टार्टअप्स को हम कैसे बढ़ावा दे सकते हैं, इस पर भी चर्चा जरूरी है, चर्चा की आवश्यकता लगती है. साथियों, भारत का ये मानना है कि कोऑपरेटिव से ग्लोबल कोऑपरेशन को नई ऊर्जा मिल सकती है. विशेष रूप से ग्लोबल साउथ के देशों को जिस प्रकार की ग्रोथ की जरूरत है, उसमें कोऑपरेटिव मदद कर सकती है. इसलिए आज कोऑपरेटिव के इंटरनेशनल कोलैबोरेशन के लिए हमें नए रास्ते बनाने होंगे, इनोवेशंस करने होंगे और इसमें इस कॉन्फ्रेंस की बहुत बड़ी भूमिका मैं देख रहा हूं.
श्रोते हो, भारतात सहकारी संस्थांची चळवळ अनेक दशकांपासून सुरू आहे. छोट्या गृहनिर्माण संस्था ते मोठा साखर कारखाना, दूध डेअरी अशी विविधांगी रूपे या प्रक्रियेतून आकाराला आली आहेत. जागतिक सहकार परिषद देशातली सहकार चळवळ आणि त्यांचं महत्त्व याविषयी माहिती देत आहेत सहकार क्षेत्राचे अभ्यासक विद्याधर अनास्कर.
अशा प्रकारे जागतिक परिषद भरणं हे भारताने अगदी मानाचं स्थान मिळवलेलं आहे. अशा प्रकारची परिषद आणि त्याला पंतप्रधानांची उपस्थिती ही पहिल्यांदाच लाभलेली आहे. त्यामुळे सहकार चळवळ ही स्पर्धा जरी नसली प्रायव्हेट सेक्टरशी किंवा पब्लिक सेक्टरशी, तरी गरीब लोकांना, हे तळागाळातल्या लोकांना, ज्यामध्ये मेन गोष्ट म्हणजे काय पहिल्यांदा पहिल्यांदा की या सहकाराची तत्व जी आहे, सहकार चळवळीची तत्व समजून घेऊन त्याचा फायदा नेमका काय आहे हे समजण्या इतपत प्राथमिक ज्ञान, शैक्षणिक ज्ञान या गरीब लोकांकडे नसल्यामुळे ते सहकार चळवळीपासून आज वंचित आहेत. त्यांना ते ज्ञान, त्यांना अवेअरनेस, त्यामुळे कायद्यामध्ये बदल करून त्या सभासदांचं प्रशिक्षण हे सरकारने आता कंपल्सरी केलं. आणि दुसरं म्हणजे या सहकार चळवळीचा लाभ घेताना त्यांचे आवश्यक ते काही कॉन्ट्रीब्युशन आहे, ते कॉन्ट्रीब्युशन देण्या इतपत पण ताकद त्या गरीब लोकांच्या नसल्यामुळे आज ते लोक सहकार चळवळीपासून वंचित आहेत. तर अशा लोकांना सरकारतर्फे भांडवल पुरवणं असं केंद्र सरकारने अनेक अनेक देशांमध्ये एक पद्धत आज सुरू आहे. तर सहकार चळवळीचा उदय जर बघायला तर ब्रिटनमध्ये जरी झाला सेकंड वर्ल्डमध्ये तरी तो सगळ्यात जास्त पसरला. त्यामुळे भारतामध्ये एकोणीसशे चार साली जो पहिला कायदा स्थापन झाला, त्याच्यानंतर हे सावकार जे होते त्या सावकारांना प्रतिबंध करण्याकरता सहकार चळवळीचा उदय झाला आणि त्याच्यानंतर अनेक बँका स्थापन झाल्या. पहिले एकोणीसशे सहा मध्ये तुम्ही जर बघायला जाता अनेक पतपेढ्या स्थापन झाल्या आणि त्या पतपेढ्यांचं रूपांतर कालांतराने बँकांमध्ये झालं. त्यामुळे सहकार वर्ष, पुढचं वर्ष हे सहकार वर्ष म्हणून आज आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून डिक्लेअर झालेलं आहे. आणि आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये सहकाराची समृद्धी ही जी स्लोगन आहे ही केंद्रीय मंत्री अमितजी शहा यांच्या सहकार खात्याची स्लोगन आहे. आता समृद्धी म्हणजे नेमकं काय? समृद्धी म्हणजे त्यांना अपेक्षित आहे, आपल्याला सहकाराला अपेक्षित आहे की समृद्धी म्हणजे जे काय तळागाळातली लोक आहेत त्यांची समृद्धी. पण आज सहकारात बघायला जात तर काही विशेष लोकांची समृद्धी झालेली दिसते, त्याला कुठेतरी आळा बसावा. त्यामुळे सहकार कायद्यामध्ये बदल होणं जसं अपेक्षित आहे याच्याकरता या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये संशोधन होईल. तसंच यामध्ये अनेक पॅक्सला जर तुम्ही बघायला जा तर पूर्वी पॅक्स फक्त शेतकऱ्यांची शेतीविषयी करतात, त्यांना व्यवसाय करायला व्यवसाय करत असत. आता मात्र जवळजवळ या पॅक्सच्या संदर्भात जो काही मॉडेल बायलॉज केंद्र शासनाने केला आहे त्यामध्ये एकशे पन्नास व्यवसाय म्हणजे शाळा चालवणं, कॉलेज चालवणं, हॉटेल चालवणं, मेडिकल स्टोअर चालवणं, गॅस एजन्सी चालवणं, पेट्रोल पंप चालवणं, अशा अनेक माध्यमातून या शेतकऱ्यांना अवलंबून शेती किंवा शेती ही शिवाय निसर्गावर अवलंबून आहे. त्यामुळे निसर्ग काय म्हणतो, त्यामुळे शेतीचं उत्पन्न नाही झालं तर तो शेतकरी त्या हंगामामध्ये त्याला काहीच करता येत नाही, त्याला इन्कम सोर्स न असतो. अशा वेळी त्याला दुसरा इन्कम सोर्स असावा म्हणून पॅक्सच्या माध्यमातून त्यांनी अनेक व्यवसाय करावं आणि अल्टरनेटिव्ह बिझनेस सोर्स निर्माण करावा. अशा प्रकारे केंद्र शासनाने एकशे पन्नास आज व्यवसाय या नवीन या पॅक्सला उपलब्ध करून दिले. केंद्र शासनाच्या मनामध्ये आज जवळजवळ अठ्ठ्याण्णव हजार पॅक्स देशामध्ये आहेत, त्यांच्यावर दोन लाख पॅक्स वाढवायचे आणि दोन लाख पॅक्स वाढवण्याची घोषणा कालच्या सरकार परिषदेमध्ये अमित शहा यांनी केली. दोन लाख पॅक्स माध्यमातून अनेक शेतकरी आज या पॅक्सशी जोडले जातील. एक त्रिस्तरीय रचना म्हणजे पॅक्स, जिल्हा बँका आणि राज्य सरकारी बँकेसाठी अपेक्स बँक या माध्यमातून शेतकऱ्यांचं समृद्धी ही सरकारला अपेक्षित आहे. त्यामुळे हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त त्याच्या पूर्वसंध्येला ही जी काही भारतामध्ये जे काही आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन केले गेलं ते अत्यंत चांगलं आहे. त्यामुळे सहकार क्षेत्राला निश्चितच नवीन दिशा मिळेल. तर मध्यंतरीच्या काळामध्ये ही जी काही प्रायव्हेट सेक्टरचा जो उदय झाला किंवा त्या अर्थव्यवस्थेमध्ये मुक्त अर्थव्यवस्था आणि मुक्त अर्थव्यवस्था आल्यानंतर संपूर्ण जग हीच बाजारपेठ झाली. त्यामुळे आता काही बाबा सहकाराची गरज नाही अशा प्रकारचं जाणीवपूर्वक ते वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न काही व्यावसायिक पद्धतीने केला गेला. त्याला या निश्चितच म्हणजे आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये आळा बसेल आणि याच्यानंतर सहकार संपूर्ण पूर्ण क्षमतेने आज उदयाला येईल आणि तो उदयाला आल्यानंतर सामान्य जी लोक आहेत त्या सामान्य लोकांचं समृद्धी जी सहकाराला अपेक्षित आहे ती निश्चितच होईल. कालच्या सभेमध्ये अमित शहा एक प्रिन्सिपलचा उल्लेख केला की सहकाराचा एक प्रिन्सिपल आहे कॉपरेशन अमंगस्ट कोऑपरेटिव्ह. हे सहकार अंतर्गत सहकार हा अपेक्षित, परंतु बऱ्याच वेळेला सहकारामध्ये स्पर्धा दिसते. अमित शहाने सांगितलं की त्यांनी एक छोटं उदाहरण दिलं किंवा पॅक्सचा पैसा जिल्हा बँकेमध्ये आला पाहिजे, ठेवी जिल्हा बँकेच्या ठेवी सगळ्या राज्य बँकेमध्ये आल्या पाहिजे. आणि त्याने गुजरातमध्ये एक प्रयोग केला, त्यावर जवळजवळ नऊशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाच्या ठेवी त्या बँकांच्या वाढल्या आणि वीस टक्क्यांनी त्या ठेवीमध्ये वाढ झाली. तेव्हा सहकार अंतर्गत सहकार, कॉपरेशन अमंगस्ट कोऑपरेटिव्ह, कोऑपरेटिव्ह एकमेकाला स्पर्धा नाही, पण ते सहकार्याच्या भूमिकेतून जरी झाली तर सहकार हा निश्चितच आज गोर गरीब आहेत त्यांच्यासाठी पर्याय ठरू शकेल की ज्या लोकांना त्या मुक्त अर्थव्यवस्थेत या खाजगी क्षेत्रामध्ये आज स्थान नाहीये की कारण का त्यांच्याकडे भांडवल पुरेसं नसल्यामुळे ज्यांना स्थान नाही त्या सगळ्या लोकांना या सहकाराच्या माध्यमातून उद्या स्वतःची समृद्धी हे निश्चित करून घेता येईल असा विश्वास या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षा निमित्त जे भारताने परिषद आयोजित केली त्यामध्ये श्री अमितजी शहा यांनी जो विश्वास दिला तो नक्कीच यापुढे सार्थक ठरेल असं मला मनापासून वाटतं.
श्रोते हो, जागतिक सहकार परिषदेच्या माध्यमातून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्र आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीसचा शुभारंभ केला आहे. जगातली असमानता कमी करणं, प्रतिष्ठा देणाऱ्या कामांना प्रोत्साहन देणं आणि गरिबी दूर करणं यासारख्या शाश्वत विकासाला चालना देणाऱ्या संयुक्त राष्ट्रांच्या उद्दिष्टांची पूर्तता या सहकार वर्षात होईल अशी आशा बाळगूया. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, प्रसारण सहाय्यक तन्मय जाधव, समन्वय आणि लेखन मनीष कुलकर्णी आणि निवेदन नेहा कुलकर्णी.